काळगाव परिसरातील डोंगराला आग. काळगाव तालुका पाटण येथील भरेवाडी, सावंतवाडी, रामिष्टेवाडी येथील शेतकऱ्यांच्या मालकी हक्काच्या असलेल्या गिरवाचा माळ परिसरात काल दुपारी अचानक आग लागली. दरम्यान आग लागलेली निदर्शनास येताच सयाजी आचे यांनी वन विभागाला फोन करून सांगितल्यावर वनपाल नागरगोजे, वनरक्षक सुरेश सुतार, अश्विनकुमार पाटील, वनमजूर व कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेत ग्रामस्थांच्या मदतीने आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. अखेर 2 तासाच्या अथक प्रयत्नाने आग आटोक्यात आली. या आगीत रमेश भिंगरदेवे, भीमराव सावंत, अंकुश लोहार, तानाजी तेटमे यांच्या गवताच्या गंजी जाळून खाक झाल्याने नुकसान झाले आहे. ही आग विझवण्यासाठी वन विभागाचे कर्मचारी वेळेत दाखल झाल्याने मोठा अनर्थ टळला. त्यामुळे येथील शेतकऱ्यांनी वन विभागाचे अधिकारी, कर्मचारी यांचे आभार मानले. वन विभागाला परिसरातील 50 ते 60 ग्रामस्थांनी आग विझवण्यास मदत केल्याने आग आटोक्यात आली. यावर्षी पाऊस कमी झाल्याने जनावरांच्या चऱ्याची टंचाई निर्माण झाली आहे. त्यातच अशी आग लागून मालकी व वन विभागाच्या हद्दीतील चारा जाळून जात आहे. त्यामुळे जनावरांचा चाऱ्याचा प्रश्न वासून उभा आहे. काही लोक तर डोंगर पायथ्याशी असलेल्या शेतात पाचट वगैरे पेटवतात. त्यामुळे डोंगरांना आग लागण्याचे प्रमाण वाढलेले दिसून येत आहे. डोंगराजवळील शेतकऱ्यांनी शेतातील केरकचरा पेटवत असताना दुसरीकडे आग पसरणार नाही याची दक्षता घ्यावी. आग लावणारे सापडल्यास त्यांच्यावर नियमानुसार कडक कारवाई करण्यात येईल, असा इशारा भोसगावचे वनपाल शशिकांत नागरगोजे यांनी दिला आहे. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS प्रतिनिधी चंद्रकांत मोडक, काळगाव.